चला तर आज आपण गव्हाचे वडे करूया. आपण नेहमी डाळीचे वडे तर नेहमीच खातो, पण हे मी गव्हाचे वडे केलेले आहे. याची रेसिपी मी तुम्हाला दाखवेलच कसे तयार करायचे बघ गव्हाचे वडे असं, पण आता मी केलेले आहे ते. आता त्याच्यासाठी आपण काय करायचं, एक ग्लास पाणी घ्यायचं आणि पाच दहा मिनटं ते असेच भिजू द्यायचे थोडेसे पाण्यात, छानसे असे भिजू द्यायचे ते. अगदी पाच मिनटं भिजवले तरी तोपर्यंत आपण आपलं मटेरियल तयार करून घेऊया. तर सगळ्यात आधी काय करायचं, त्याच्यासाठी मी काय काय घेतलेले आहे, कांदे घेतले, कोशिंबीर घेतली, टमॅटो घेतले, परत कढीपत्ता घेतले, लसूण घेतला. लसूण आता आपण आधी ठेचून घेऊया, म्हणजे कसं चांगलं असतं ठेचलेला लसूण. लसूण घेतला आहे तो आपण ठेचून घेऊ.
महाजन मॅडम.
हां, लसूण घेतलेला आहे. आता ह्या लसूणमध्येच आपण लाल मसाला टाकायचा. आणि लाल मसाला कसं मी जेव्हा गव्हाचे वडे केले ना तेव्हा मी थोडा याच्यात मसाला पण टाकलेला आहे, लाल मसाला टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे, ओवा टाकलेला आहे. त्याच्यासाठी आता आपण लसूण घेतलं, त्याच्यात थोडा लाल मसाला टाकते आणि तो ठेचून घेऊया, कारण याच्याने चव खूप छान येते. मला बोलता येते ना आता. <laughs> मी आता अशा पद्धतीने चटणी तयार करून घेतली, लसूण आणि लाल तिखट याच्यात फक्त, याच्यात काळा मसाला वगैरे काहीच टाकायचं नाही. आणि त्याच्यासाठी मग मी मोहरी घेतली, त्याच्यासाठी मी मोहरी घेतली, जिरं घेतले आणि हिंग घेतलेला आहे. हिंग हा थोडंसंच घ्यायचा. आता मी तेल टाकते. हे गव्हाच्या वड्यांना कसं तेल थोडं व्यवस्थित टाकायचं, दोन पळ्या टाकलं आणि हे टाकते. हे टाकू द्यायचं थोडं. नंतर आता आधी मी मोहरी टाकते. मोहरी अगदी तेल आपलं एकदम छान तापलेलं आहे, त्याच्यामुळे मोहरी पण हे होईल. नंतर मी त्याच्यात थोडं जिरं टाकते नॉर्मल, हिंग टाकते मी थोडंसं, आणि मग आपण कांदे टाकायचे. कांदे मस्त लाल होईपर्यंत असे परतून घ्यायचे थोडंसं. त्याच्यात मी नमक टाकते, कारण कांद्यांमध्ये नमक टाकलं की लवकर हे होतात.
म्हणजे छान असे म्हणजे आता गोल्डन कलर येईपर्यंत थोडं आपण त्याला छान असे हे करायचं. आपले छान असे थोडे गोल्डन झालेले आहे. आपल्याला जास्त ते करपायचे नाही, कारण आपल्याला वडे टाकायचे ना त्याच्यात, त्याच्यासाठी. आता त्याच्यासाठी मी काय करणार आहे, आधी आता जी ही चटणी होती ना ती टाकून देते आधी मी, कारण मग ती पण छान अशी करपली पाहिजे. आणि मसाला होता तिखट असल्यामुळे थोडं अजून टाकते जास्त. छान झालं असं. आता टमाटे टाकते मी. टमाट्यांना पाणी सुटतं ना, त्याच्यासाठी आधी मसाला टाकून घ्यायचा, म्हणजे मसालाही छान परतला जातो आणि नंतर टमाटे टाकायचे. टमाटे पण छान असे थोडं पाच दोन मिनटं परतू द्यायचे, म्हणजे मऊ होऊन जातात. कलर येतो त्याच्यात. आता आपण कलर येण्यासाठी थोडीशी हळद टाकायची, अगदी नॉर्मल टाकायची हळद, पण जास्त नाही टाकायची. आता आपल्या इकडे वडे पण छान हे झाले, एकदम छान मऊ झाले वडे. हे बघा, असे छान झाले वडे. हे आपण असे पाण्यात काढून घ्यायचे आणि टमाट्याचा याला पण छान हे कलर आला, तेल पण सुटलं, छान भाजी येते. तर आपण त्याच्यात गव्हाचे वडे टाकायचे असे. कढीपत्ता टाकते.
हे आपण रशाची पण करू शकतो आणि अशी कोरडी पण करू शकतो. जेव्हा आपण डाळ भात वगैरे केला ना त्यावेळेस ही छान लागते भाजी. आणि हे गव्हाचे वडे कसे लहान पोरांना पण चांगले असतात, त्यांना पण आपल्याला टिफिनला पण असं देऊ शकतो अगदी छान. आणि असं ऑफिसला वगैरे जाताना कोरडी भाजी लागते ना, आणि पोरं खूप आवडीने खातात हे. याचं आपण तेलात पण तळून दिले ना मुलांना, लहान मुलांना हे गव्हाचे वडे तसे बिस्किट सारखे लागतात ते अगदी खूप छान. आता मला कसं थोडी पातळ करायची म्हणजे त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी टाकते, अगदी नॉर्मल पाणी टाकते, जास्त काही टाकायचं नाही. म्हणजे असे लसलसीत येतात ते. डाळीच्या वड्यांचा कसं सगळ्यांनाच त्रास होतो, पण ह्या गव्हाच्या वड्यांचा त्रास नाही होत, ते छान चव पण असते त्यांना. आता मी त्याच्यात कोथिंबीर टाकते. पूर्वीचे लोक हे गव्हाचे वडे खूप करायचे, गव्हाचे त्याचे वडे. आणि स्वयंपाकाचं कसं आपण आपले गुरु केलेलेच राहतात ना, त्याच्यामुळे गुरूंचा मंत्र असतो, तो मंत्र म्हणत जायचा. किंवा मग सोपा मंत्र आहे आपला, ओम नमः शिवाय जरी म्हटलं ना तरी भाजीला खूप चव येते आणि ते अन्न कधीच कमी पडत नाही. आपल्या जरी चार लोकांचं केलेलं असेल आणि जर दोन लोक आपल्याकडे आले तरी पण ते पुरून उरून निघतं, शेवटी ती अन्नपूर्णा असते. आणि आपण जे म्हणतो ना, एक पूर्वीचे लोक अगदी साध्या पद्धतीने भाजी करायचे तरी खूप छान भाजी लागायची. मग ते स्त्रियांना काय उपमा देत होते, सुगरण म्हणायचे आधी. टाकते भाजी आपली तयारच झालेली जवळजवळ. ही सोप्या पद्धतीची भाजी, पण वेगळं काहीतरी. हे अगदी लसलसीत भाजी आलेली आपली. चला तर मग आता जेवायला बसायचंय. एक वेळेस करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना माझ्या अशा पद्धतीने भाजी केलीस.